शुभ दुपार. आणि कुठं कुठं ढगाळ वातावरण आहे सगळ्यांनी सांगा. आमच्या इकडं आज वेगळंच वातावरण आहे. ऊन नाही, पाऊस पाऊस नाही आणि काहीच नाही. असं ऊन काय कसलं वातावरण झालं हेच काय कळलं नाही. झाडं सुद्धा कोमेजून गेली, इतकी फुललेली झाडं सकाळी ह्या वातावरणाने पार ही झालं. आणि मस्त असं आंब्याच्या आंब्याचंच म्हणते <laughs> नाही का, आंब्याचं तोंडात आलं की लिंबाच्या झाडाखाली कोणाचं काय तर कोणाचं काय चाललंय हो का. सकाळ धरणं सवडीत नव्हते झाले डोकी इचरायला. ऐ झालती का सवड? ओय बया
बुचोडा बांधायचा आम्हाला सर.
का म्हणून
मी डोकं विचारते, कोणाची केसांचं शेंड कापते.
चला आणि मावशीला आज सुट्टी आहे कामाला म्हणून मावशी हो का आमच्या अनुचं किती स्वच्छ म्हणले असते मा अनु माझी बाया
तुझी पण कापल्यात, तुझे तर एवढे केल्यात.
हिला कुणा वाचत करत असलेलं काय मग मला म्हणल्या रेश्मा इकडे येतो, अजिबात नीट राहत नाही काय नाही.
चोरून ठेवते होय ग.
म्हणल्या बाई थोडं हे करू तर हो का मेहंदीन मेहंदीन लावायची केसाला. हो का
चिवीचा बुचोडा.
हो का मेहंदी कालवली या छानपैकी आणि केसांना मेहंदी लावायची या.
मीच झालं का? मीच का पा मीच का लावली या?
हा आणि
मी फोडून मी मी त्याचं तो काढून मी काढून मीच ती
अगं बाई थांब की बोलू दे.
मावशे नवं स्क्रीन गार्ड टाकलं ते पण
लावणार आहे मावशीला.
ती मी ती मी म्हणलं मला नाही लावा येत, मावशी आल्यात म्हणलं लावत्याला उद्या जायचंय गोजबावीला सोळा वायते.
फोडलं वय. स्क्रीन गार्ड तर दुसऱ्या दिवशी पण फुटला.
तर हिने मनस्तावर तर पुडी आणली पण का लावली पण लगेच आली पण लावायचं.
कधी टाकलेलं ग?
चल मावशी लगेच लावून घेऊ.
लय दिवसाचं.
ऐ लगेच म्हणली लावून पण घेऊ. तर मस्तपैकी अनुचं छान डोकं विचारले त्या, कसं विचारले बघा. अनुच्या आमच्या दाट केस झाले ते आता, नाही तर लय पातळ होती, अश्विनीच्या वर होती पण आता वाय झाली नीट हाय ना.
अहो बटन बटन
हा
जाडच आहे ते माझं.
अगं मी लावलं या.
गा बटन लावलंय की
तिचं बटन दे.
तसला बुचडा येतो ना तुम्हाला, तसला घाला की.
मी म्हणलं होतं की मला म्हणलं नाही येत एवढूशा केसांचा, त्यांना लय छान छान विण्या घालायला येतात पण ती केस म्हणतात मोठी लागते ती छोटी नाहीत लागत म्हणून.
एवढीशे केस, एवढीशे केस.
तर असं निवांत उन्हाचं म्हणजे आज ऊनच नाही, आज वेगळंच वातावरण झालंय, त्याच्यामुळं काम करू वाटणार काहीच नाही. आज म्हणलं निवांत नुसतं बसायचं होय.
आज सावलीत पडली कालच्या सारखं.
आज नुसती सावलीच पडली ना, आज सावली पडली त्याच्यामुळं काय सुसा नाही कर्मा नाही.
अहो काय सावली प कालच्या सारखं आज लय सावली पडली म्हणून आम्हाला काही सुसा नाही. आम्हाला तिकडे जावं का इकडे जावं, आम्हाला इकडेच राहू वाटतंय.
कुठं जायचं या? तिकडं जावं का तिकडं?
यात्रेला. हा
तोंडच बंद नाही ह्या चिवीचं.
कुठं जायचंय?
तिकडे जावं का इकडे यावं असं झालतंय आम्ही.
आणि चिवी तर कोण नाही ना ऐकलं, चिवी लई राग येतो. बोलत बोलायचं बंदच नसतं.
बरं मेहंदी तू लावते का मम्मी लावाय सांगू का कुणाला?
अहो कर की बस माझं नसेल
तू लावती होय. तर म्हणलं जाऊन दे आज निवांत आहे तर लावावं आहेत केसाला मेहंदी फिंदी मस्तपैकी.
अहो शेंड्या बंद नका करत जाऊ.
बरं दिसतं व्यवस्थित राहिल्यावर, आहे का नाही?
संध्यापर्यंत इनी घातल्यावर छान वाटते.
हा, तर बघा आपलं चालली आपली मज्जा मस्ती आपली अशीच उन्हाची मस्त बसायची, छान वाट्यावरती बसले असं सगळेच आहेत. आत्यान बापू गेले गावाला आणि ज्ञानू ज्ञानूला पण लावली मामाच्या घरी. म्हणलं जा तेवढंच आठ दिवस यात्रेपर्यंत राहा म्हणलं.
मी उद्या जाणार आहे यात्रेला.
यात्रा आहे सव्वीस तारखेला, मग जायचंय आम्ही.
ऐ ऐ ऐ यात्रेला यात्रेला नाही, अं, उद्या
हा,
हा.
उद्या सोळाव्या उद्या सोळाव्या तिथं राहायचं.
ही लय बडाबडा करते, तर असून द्या. बाय बाय सगळ्यांना.
कुठं बी नाही तर तुला कुठे बी नाही तर तुला
कशी वाटली बघा
बाय.
होत.
छान अशा गप्पा गावाकडच्या मस्त.
ऐ मला ऐका ना, हो का? स आज उद्या सोळाव्याला जायचं, तिथनं राहायचं, परत न जत्रा करायची, तिथनं अं, यात्रेला राहायचं,
तरी म्हणलं कशी बोलली
बोलशील किती
यात्रा झाल्यावर यायचं घरी.
नाही अजून.
बोलशील लबा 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 लबा.
काय काय कळा नाही मला तिथं.
हा सारखं.